नमस्कार मित्रांनो, मी शरद रामचंद्र बोऱ्हाडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी यापूर्वी पण सताफा ह्या वनस्पतीची माहिती तुम्हाला मी दिली होती. ह्या सताफ्याच्या वनस्पतीचा जुनाट सर्दी, जुनाट खोकला, चालताना दम लागणे, धाप लागणे, जर नुसता असा त्याचा वास घेतला तरी पण याचा फरक पडतो. याचं पान असं तोडून खाल्लं तर ताप एका तासात उतरतो. अशा प्रकारे ह्या सताफा वनस्पतीचे गुणधर्म आहेत. याचा वापर करा, याची लागवड करा, याचा फायदा घ्या. मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता, तर बऱ्याच जणांची तक्रार होती की ही वनस्पती नीट वाढवता येत नाही किंवा याची काय काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्हाला जर पॉलिथिनमध्ये रोप मिळालं तर तुम्ही कुंडीमध्ये चांगल्या मातीमध्ये लावा. त्याला खत वगैरे जास्त वापरू नका किंवा वापरूच नका. दिवसाआड एका दिवसाच्या अंतराने तुम्ही पाणी टाका. ही वनस्पती दीर्घकाळ टिकते. नंतर नंतर याला साधारणतः मोठं झालं की पिवळ्या कलरची फुलं येतात. त्या फुलांपासून त्यांना परत बीज धारणा होते आणि ते बीज परत परत तुम्हाला लागवड करता येते. अशा प्रकारे तुमच्या रोपांची वाढ होते. दुर्मिळ वनस्पती असल्यामुळे थोडीशी काळजी घ्या याची. आणि या व्हिडिओनंतर अजून एक तुम्हाला वनस्पतीची इथे शेजारीच मी तुम्हाला माहिती देत आहे. याला मिंट तुळस म्हणतात किंवा कापूर तुळस पण म्हणतात. ह्या कापूर तुळशीचे असे फायदे आहेत की जर याचं पान असं तोडलं आणि याचे दोन भाग केले, असे दोन भाग केले आणि नुसतं असं डोळ्यापुढं धरा, तुमचे डोळे बर्फासारखे थंडगार होतील, तुमची दृष्टी वाढेल, चष्म्याचा नंबर कमी होईल, मोतीबिंदू विरघळेल. आणि जर एवढं करून झाल्यानंतर फक्त हे पान खा. पान खाल्ल्यानंतर तुमचं थायरॉईड, तुमचं तोंड येणे, घशाचे बरेचसे प्रॉब्लेम, आवाज सुंदर निघणे, अशा प्रकारे ह्या मिंट तुळशीचा किंवा दुसरं नाव याला कापूर तुळस पण बोललं जातं. ह्या वनस्पती पावसाळ्यात लागवड करा, त्याचा भरपूर विस्तार होतो. त्याला छोटी छोटी पांढऱ्या कलरची फुलं येतात आणि फुलांमध्ये त्यांचं बीज निर्माण होतं. हे बीज आपोआप खाली पडतं, तिथे आपोआप हुंड्या तयार होतात. अशा प्रकारे याचा विस्तार होतो. काय औषधी वनस्पतीचा वापर करा, जतन करा, संकलन करा. जर याच्या रोपं तुम्हाला पाहिजे असेल तर इथे माझ्याकडे उपलब्ध आहेत. माझा मोबाईल नंबर 9604875079 अशा प्रकारे आहे. माझ्याशी संपर्क साधा, याची अजून खोलवर माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद.